आज आपण मानसशास्त्र हा जो काय विषय आहे, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा T E T, या दृष्टीने तीस प्रश्न आहेत पेपर एक आणि पेपर दोनसाठी. तर मानसशास्त्राचं कसे प्रश्न असतील टी ई टीसाठी की जे दोन हजार तेरापासून दोन हजार एकवीस बावीसपर्यंत ज्या काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी घेतलेल्या आहेत, त्या सर्व परीक्षेतील प्रश्न की जो पेपर एक आणि पेपर दोन तसेच सी टी टीमधील जे पे प्रश्न होते मानसशास्त्राचे ते सर्व या पी डी एफमध्ये, म्हणजे ही जी काही पी डी एफ आहे ही अशी परिपूर्ण अशी पी डी एफ आहे की ज्या दृष्टीने तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी भरपूर जे काय आहे प्रश्नांची उत्तरं ह्या पी डी एफमधनं असतील. आणि ही पी डी एफ मी तुमच्यापर्यंत मित्रांनो फ्रीमध्ये यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून, स्क्रीन शेअरिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी ह्याच्यावरती काही व्हिडिओ असतील ते व्हिडिओ मी आता इथून पुढे चालू करणार आहे. त्यामुळे तुम्ही मित्रांनो हे सर्व व्हिडिओ तुम्ही पहा, स्क्रीन रेकॉर्डिंगच्या तसेच स्क्रीनच्या माध्यमातून ऑडिओ स्वरूपात ही जी काही पी डी एफ आहे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे मित्रांनो. त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही जे काही मानसशास्त्राचे तीस प्रश्न आहेत त्यातील जे काही जास्तीत जास्त प्रश्न ह्या पी डी एफमधनं नक्कीच येतील आणि जे काही प्रश्न येणार नाहीत परंतु त्याचा संदर्भ या पी डी एफमध्ये शंभर टक्के तुम्हाला सापडेल. तर मित्रांनो आजपासून हे जे काय आहे ते व्हिडिओ आपण सुरू करणार आहे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओची लिंक आहे ती सर्व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. टेलिग्राम व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही जी काय आहे लिंक शेअर करा. तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून कधी व्हिडिओ येतील दिवसाआड दोन दिवसांनी मानसशास्त्राचे तर ते तुम्हाला तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणत्याही वेळेत पाहू शकताय. तर मित्रांनो आपण सुरू करूया या आपली जी काय आहे लेक्चर, त्या लेक्चरला मित्रांनो मी सूरज सर आणि तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा सर्वांना मी जी काय टी ई टी परीक्षा होणार आहे दोन हजार चोवीसमध्ये आता नोटिफिकेशन पण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वांना मी पुन्हा या परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ सर्वांनी अवश्य पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तीसपैकी मित्रांनो तुम्हाला मानसशास्त्रामध्ये जवळजवळ सतरा ते अठरा मिर मा मार्क मिळवून देणारा हा हा व्हिडिओ आहे. तर सर्व व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. ठीक आहे मित्रांनो, आपण सुरुवात करूया. पहा, पहिला मुद्दा आहे मित्रांनो मानसशास्त्राचे स्वरूप. आता आपण मानसशास्त्राचे स्वरूप काय आहे याच्याकडून आपण जाणार आहे. थोडक्यात ही पी डी एफ मी सर्व जे काय आहे बालमानसशास्त्र किंवा शास्त्रज्ञ, मानस मानसशास्त्रज्ञ, उत्पत्ती, जे काही नियम आहेत ते सर्व या पी डी एफमध्ये आहेत मित्रांनो. आणि ही अशी परिपूर्ण अशी पी डी एफ आहे. तर आपण सुरुवात करूया. प्रथम आपण मानसशास्त्राचे स्वरूप समजून घेऊया. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ थोडासा ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला एक सेटिंगचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा. तुमची व्हिडिओ क्वालिटी आहे ती हाय करा, जेणेकरून तुम्हाला ही पी डी एफ सगळं व्यवस्थित दिसेल. ठीक आहे मित्रांनो, जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी तुम्ही तुम्ही कमेंट करा काय असतील ते. ठीक. मानसशास्त्र विज्ञानाची एक शाखा म्हणून मानसशास्त्राच्या व्याख्या विविध पद्धतीने केल्या जातात. त्या शाखेत विचार, भावना व कृती यांचा शोध घेण्यात येतो. मानसशास्त्रामध्ये मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे गूढ उकलण्यासाठी वर्णन, स्पष्टीकरण, पूर्वकथन, नियंत्रण ही चार ध्येये आहेत. कोणती चार ध्येय आहेत मित्रांनो? पुन्हा सांगतो, वर्णन, स्पष्टीकरण, पूर्वकथन, नियंत्रण. मानसशास्त्र हे वर्णनात्मक शास्त्र आहे. वर्तन, मानसिक प्रक्रिया कशा घडतात, का घडतात याचा खुलासा करण्यावर मानसशास्त्रात भर आहे. मानसशास्त्रामध्ये कशावर भर आहे? तर मानस म्हणजे वर्तन आणि मानसिक प्रक्रिया कशा घडतात याचा खुलासा करण्यावर. मुख्यतः वर्णन वर्तन कसे असावे हे मानसशास्त्र ठरवत नाही. मानसशास्त्र एक सामाजिक शास्त्र असले तरी त्याचा स्वतंत्र उद्देश आहे व ते वस्तुनिष्ठ निरीक्षण व पद्धतींवर प्रयोग यावर ते संशोधनातून निष्कर्ष काढते. निष्कर्ष कसं काढते ते समजून घ्या. पुढे आहे व्याख्या. मानसशास्त्राला इंग्रजीत सायकोलॉजी ही संज्ञा वापरतात. इंग्रजीमध्ये सायकोलॉजी हा शब्द सायकी व लोगोस, पहा कोणता, सायकी व लोगोस या दोन ग्रीक शब्दांनी मिळून तयार झालेला आहे. मित्रांनो इथे लॅटिन शब्द नाही तर ग्रीक शब्द आहे. सायकी म्हणजे आत्मा किंवा मन आणि लोगोस म्हणजे शास्त्र किंवा अभ्यास. हा हे खूप महत्त्वाचं आहे. ग्रीक तत्ववाल्यांनी मानसशास्त्र हे आत्म्याचे किंवा मनाचे शास्त्र मानले आहे. ठीक आहे. बघा, शास्त्र म्हणल्यावर निरीक्षण व प्रयोग या बाबी महत्त्वाच्या, परंतु आत्म्याचे मनाचे निरीक्षण होऊ शकत नाही. म्हणून पुढे मानसशास्त्राच्या व्याख्या बदलत गेल्या. मानसशास्त्राच्या व्याख्या पुढे पुढे बदलत गेल्या. आता त्यामध्ये पहिला आहे बघा विल्हेम वुंट, अठराशे बत्तीस ते एकोणीसशे वीस हा कालावधी आहे. शरीर चिकित्सक शास्त्रज्ञ होते ते विल्यम वुंट. मित्रांनो हे जे काही शास्त्रज्ञ आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही सविस्तर व्यवस्थितरित्या तुम्ही व्हिडिओ झूम करून ऐकू शकता. आणि मित्रांनो कोणताच असा ही नाही की मी भरपूर पुस्तकं रिफर करून हे जे काय प्रश्न आहेत, हे जे काय आहेत ते घेतलेले आहे. आता हे जे काय आहे ना मित्रांनो, हे ते सगळे प्रश्न आलेले आहेत आणि त्याचेच मी आपले म्हणजे समरी टाईप केलेलं आहे. त्यामुळं हे जे काय आहेत ना ते प्रश्नांमध्ये ह्यांचे चार पर्याय आहेत. आता विल्यम वुंटचं तुम्ही बघितलं, शरीर चिकित्सक शास्त्रज्ञ आहेत. जर्मनीत लिप्झिंग येथे अठराशे एकोणऐंशीमध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा स्थापन केली त्यांनी. दुसरा आहे मानवी मनाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
त्यांच्या मते मन हे विचार, अनुभव, भावना आणि इतर मूलभूत घटकांनी बनलेले आहे. मानसशास्त्र हे बोधावस्थेचे शास्त्र आहे अशी त्यांची व्याख्या केली विल्यम वुंट सरांनी. वेदना, भावना व कल्पना यांच्या अभ्यासावर भर विल्यम वुंट यांनी दिला. विल्यम वुंट यांनी भर कशावर दिला? तर वेदना, भावना आणि कल्पना. आत्मनिरीक्षण पद्धतीचा उपयोग प्रथम केला गेला तो कोणी केला? तर विल्यम वुंट यांनी. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही विल्यम वुंट सर आहेत जे मानसशास्त्रज्ञ आहेत, शरीर चिकित्सक शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी जे जे काय मी आत्ता वाचलं ते त्यांनी त्या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने पुढे पहा, प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक म्हणून विल्यम वुंट यांचा उल्लेख केला जातो. प्रायोगिक मानसशास्त्राचा. पुढे आहे मित्रांनो डॉगम डॉक्टर सिगमंड फ्राईड. मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात. पहा, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात. मानसशास्त्र हे बोधात्मक अबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. अशा पद्धतीने जे कोण सिगमंड फ्राईड आहेत सर आपले, त्यांनी सांगितलेले आहे. अबोध प्रेरणा असतात मानवी वर्तनाच्या मुळाशी आणि हे बोधात्मक व अबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे मानसशास्त्र असं डॉक्टर सिगमंड फ्राईड यांचं मत आहे. पुढे आहे जे बी वॉटसन. अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठावन्न यांचा कालावधी होता. मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचे शास्त्र. बघा, जे बी वॅटसन वाल वर्तनाचे शास्त्र. वर्तनाचे निरीक्षण करू शकतो तसेच मापन करू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो सर्वांनी लिंक शेअर करा आणि लाईक करा बरं व्हिडिओ. अशा पद्धतीने पुढे आहे मॉर्गन किंग. मॉर्गन किंग आता हे मानसशास्त्रज्ञ हे मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र. मॉर्गन किंग यांनी व्याख्या काय केली? मानसशास्त्र हे मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र. मानसशास्त्र हे शास्त्र आहे व कलाही आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे पहा डी ॲनिमा. आता जे काय ॲरिस्टॉटल आहेत, ॲरिस्टॉटल खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी आत्म्याचे शास्त्र त्यांनी म्हणलेलं आहे मानसशास्त्राला आणि डी ॲनिमा हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. पुढे मॅकडुगल. मॅकडुगल मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र असं मॅकडुगल यांनी व्याख्या केलेली आहे मानसशास्त्राची. मॉर्गन, किंग, रॉबिन्स यांच्या मते मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. वुडवर्थ. आता वुडवर्थ यांनी एक वर्तनाचं सूत्र सांगितलेलं आहे मित्रांनो. कोणतं? बी बरोबर एस पुढं डॅश ओ डॅश आर. आता काय आहे हे सूत्राचा लॉंग फॉर्म. तर बघा, बी हॅ बिहॅवियर म्हणजेच वर्तन, पुढं स्टिम्युलेट, येस म्हणजे स्टिम्युलेट म्हणजे उद्दीपक, पुढं ऑर्गॅनिझम म्हणजेच जीव, पुढं रिस्पॉन्स म्हणजेच प्रतिक्रिया. अशा पद्धतीने त्यांनी हे सूत्र सांगितलेलं आहे. हे सूत्र सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपण पाहणार आहे शिक्षण प्रक्रियेची वैशिष्ट्ये. मित्रांनो, स्क्रीन जर ब्लर दिसत असेल तर तुमची क्वालिटी आहे ती हाय करा. शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो. शिक्षण ही सामाजिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण हे विकासात्मक आंतरक्रिया आहे. शिक्षण ही एक स्वयंस्फूर्त निरंतर प्रक्रिया आहे. शिक्षण ही एक मानसिक प्रक्रिया आहे. शिक्षण हे औपचारिक व अनौपचारिक असते. शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. मित्रांनो, शिक्षण प्रक्रियेची वैशिष्ट्ये तुम्हाला विचारू शकतात, तर ती जी काय आठ वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये आहेत तुम्ही पुन्हा रिपीट करून तुम्ही ऐकू शकता. पुढे पहा, शैक्षणिक मानसशास्त्राच्या अभ्यासाच्या पद्धती दोन आहेत मित्रांनो. तर ह्या दोन आणि दोन अशा भरपूर पद्धती आहेत, परंतु शैक्षणिक मानस मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती आपण पाहूया. निरीक्षण पद्धत, दुसरी आहे सर्वेक्षण पद्धत, तिसरी आहे जीवन वृत्तांत पद्धत, चौथी आहे प्रायोगिक पद्धत. मी जरा थोडी स्क्रीन वर करतो, पुन्हा पाहता. काय आहे शैक्षणिक मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती? निरीक्षण पद्धत, सर्वेक्षण पद्धत, जीवन वृत्तांत आणि प्रायोगिक पद्धत. पहिला आपण निरीक्षण पद्धत पाहूया. ज्ञानेंद्रियांच्या साहाय्याने हेतुपूर्वक केलेले अवलोकन म्हणजे निरीक्षण होय. आणि निरीक्षणाचे दोन प्रकार पडतात, एक आत्मनिरीक्षण, दुसरं बाह्य निरीक्षण. आता त्यामध्ये जे आत्मनिरीक्षण आहे तेच पाहूया आपण. आत्मनिरीक्षणाची माहिती पाहू. स्वतःचे निरीक्षण करणे, व्यक्तिनिष्ठ पद्धत, म्हणजेच आत्मनिरीक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये काय? स्वतःचे निरीक्षण करणे ही व्यक्तिनिष्ठ पद्धत आहे. प्रयोजक व प्रयोज्य दोन्ही व्यक्ती एकच असतात. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये प्रयोजक आणि प्रयोज्य दोन्ही एकच व्यक्ती असतात. या पद्धतीमध्ये मुळे आत्मदोष कमी करता येतात. निष्कर्ष एकदाच पाहता येतो. अबोध मनात दडलेल्या भावनांचा अभ्यास या पद्धतीने परिपूर्ण रीतीने करता येत नाही. मित्रांनो पहा, आत्मनिरीक्षण पद्धतीमुळे काय होतं की ज्या मनात दडलेल्या भावना आहेत त्याचा अभ्यास पूर्ण करता येत नाही. लहान मुले, मतिमंद, कमी बुद्धांक व मानवेतर प्राणी यांच्या बाबतीत ही पद्धत लागू होत नाही. दुसरं आहे बाह्य निरीक्षण. आता बाह्य निरीक्षणाची माहिती पाहू. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीचे किंवा प्राण्यांच्या वर्तनाचे निरीक्षण होय. लहान मुलांचे निरीक्षण या पद्धतीने करता येते. शिक्षकांना वर्गाबाहेर या पद्धतीने निरीक्षण करता येते. बाह्य निरीक्षण म्हणजे आपण कुठेही पाहू शकतो, ग्राउंडवर वगैरे. आत्मनिरीक्षण ही अशास्त्रीय पद्धत आहे. मित्रांनो, आत अगोदर पाहिले आपण आत्मनिरीक्षण ही अशास्त्रीय पद्धत आहे. आत्मनिरीक्षण पद्धतीचा जनक कोण होता? तर वुंट व टिचेनर. जी आत्मनिरीक्षण आणि बाह्य निरीक्षण यामध्ये आत्मनिरीक्षण पद्धतीचा जो कोण जनक आहे ते will Wundt बूट व टिचेनर. टिचेनर शब्द लक्षात ठेवा, आत्मनिरीक्षण पद्धतीचा जनक. ओके, पुढे आहे जीवन वृत्तांत पद्धत. आता ही जीवन वृत्तांत पद्धत आहे, तर पाहू आपण व्यक्तीचा किंवा एखाद्या व्यक्तिसमूहाचा सखोल अभ्यास करण्यासाठी ही पद्धत वापरतात. रोगनिदानात व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाची चिकित्सा करून उपचाराची दिशा ठरवण्यासाठी या पद्धतीचा वापर करतात. आता पुढे सिगमंड फ्रॉइड यांनी काय सांगितले पाहू. यांनी ही पद्धत वापरली व मानवी वर्तनाबाबतची उपपत्ती मांडली. ही शास्त्रीय पद्धत आहे. तिसरा आहे मित्रांनो आपण पद्धत सर्वेक्षण पद्धत. विशिष्ट समूहाची माहिती व वैशिष्ट्ये कमी वेळात मिळवण्यासाठी प्रश्नावली व मुलाखतीच्या सहाय्याने वापरायची पद्धत म्हणजे सर्वेक्षण होय. बालकांच्या वर्तनाचा अभ्यास या पद्धतीने करता येतो. ही शास्त्रीय पद्धत आहे मित्रांनो, सर्वेक्षण पद्धत. मित्रांनो तुम्ही आता रोज मला असं वाटते हा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही निवांत रात्री नऊ दहाच्या दरम्यान किंवा झोपताना कॉड टाका कानामध्ये किंवा रात्री झोपताना तुम्ही ही जी काय आहे लाईव्ह ती पाहू शकताल तुम्ही परत. त्यामुळे तुम्ही मला असं वाटते जी काही व्हिडिओ येतील तर ते तुम्ही इथून आत्तापासून रोज एक पंधरा ते वीस मिनटं तुम्ही ह्या मानसशास्त्रासाठी द्या. तुम्हाला कोणताही अभ्यास करायची गरज नाही. जे काही झालेले पेपर आहेत दोन हजार तेरापासून बावीस तेवीसपर्यंत ते सगळे पेपर प्रश्न त्याची उत्तरं त्याचे पर्याय मी यामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पाहिले असेल जुने पेपर वगैरे पहा, तुम्हाला हे प्रश्न त्यामध्ये असतील. त्यामुळं आणि फडके प्रकाशन, अकरावी बारावी मानसशा मानसशास्त्र, तेरावी चौदावीचं मानसशास्त्र काय आहे ते मी पुस्तक रेफर करून यामध्ये मी ते सगळे इन्क्लूड केलेलं आहे. आता पुढे पाहूया आपण प्रायोगिक पद्धत. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ लाईव्ह झाल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के तुम्ही कमेंट करा कसा वाटला ते. भरपूर मोठी पी डी एफ आहे मित्रांनो, रोज ह्याचं किंवा दोन दिवसाला ह्याची व्हिडिओचा भाग एक, भाग दोन, भाग तीन असे येणार आहेत, ते तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. अशा पद्धतीने पहा आता प्रायोगिक पद्धत ही शास्त्रीय पद्धत मानली जाते. प्रयोग म्हणजे नियंत्रित वातावरणात केलेले निरीक्षण. या पद्धतीचा अवलंब केल्यामुळेच संशोधनातील उपपत्तीचा विकास झाला. आता प्रयोग म्हणजे काय, तर नियंत्रित वातावरणात केलेले निरीक्षण. प्रयोज्य म्हणजे काय, प्रयोज्य म्हणजे प्रयोग ज्या व्यक्तीवर केले जातात ते. प्रयोज्य म्हणजे काय, ज्या व्यक्तीवर प्रयोग केले जातात ते. आणि प्रयोजक म्हणजे प्रयोग करणारा. एवढंच लक्षात ठेवा. प्रयोजक म्हणजे तो आयोजन करतोय प्रयोगाचा, तो प्रयोग करतोय करणारा व्यक्ती. आणि प्रयोज्य म्हणजे ज्याच्यावर केला आहे तो. परिवर्तके खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. हां, प्रयोज्याच्या वर्तनावर परिणाम करू शकणाऱ्या सर्व घटनांना परिवर्तके म्हणतात. पहा, प्रयोजकाच्या वर्तनावर परिणाम करू शकणाऱ्या सर्व घटकांना परिवर्तके म्हणतात. एका प्रयोगाच्या निष्कर्षावरून सामान्यीकरण करता येत नाही. प्रयोग भिन्न भिन्न नमुन्यांवर व मोठ्या प्रमाणावर करून पाहिल्यावरही तेच निष्कर्ष मिळाले तर निष्कर्षाचे सामान्यीकरण करता येते. या पद्धतीत किमान दोन व्यक्तींची गरज असते.
या पद्धतीत पूर्वनियोजित वर्तनाचे वस्तुनिष्ठ निरीक्षण केले जाते. या पद्धतीत जिवंत प्राणी मात्रांवर प्रयोग करतात. ही शास्त्रीय पद्धत आहे. प्रयोजक प्रायोगिक पद्धत ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष विश्वसनीय असतात. व्यक्ती अभ्यास ही व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाच्या अभ्यासासाठी वापरली जाते. व्यक्ती अभ्यास ही पद्धत ही व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाच्या अभ्यासासाठी वापरली जाते. बुद्धिमंथन पद्धत. आता बुद्धिमंथन पद्धत म्हणजे काय, तर औद्योगिक क्षेत्रात उदयास आलेली आधुनिक किंवा अत्याधुनिक अध्ययन पद्धती, ज्यामध्ये लोकांना नवी कल्पनांचा उपक्रमांचा अवलंब करून विकासशील व गतिमान राहावे यासाठी ही पद्धत योग्य ठरते. बुद्धिमंथन पद्धत. अध्ययन प्रक्रिया म्हणजे काय, आता आपण काही अनुभव किंवा कृतींद्वारे आपले वर्तन बदलतो, हेतू साध्य करण्यासाठी परिस्थिती समायोजन करतो, तसेच विशिष्ट गोष्टी व कौशल्य प्राप्त करतो. या प्रक्रियेस अध्ययन प्रक्रिया म्हणतात. अध्ययन प्रक्रिया पुन्हा तुम्ही पहा, समजून घ्या. आता पुढे आहे गॅरेट आणि नॉर्मन मन. तर काय पाहू, गॅरेट म्हणजे काय म्हणतात, अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. तर नॉर्मन मन काय म्हणतात, व्यक्तीच्या सभोवतालच्या विश्वात व्यक्ती जी कृती करते, जे निरीक्षण करते, त्यामुळे येणाऱ्या अनुभवाचा परिणाम व्यक्तीच्या वर्तनात कमी अधिक प्रमाणात होतो, असं त्यांचं म्हणणं आहे. या वर्तन परिवर्तनास अध्ययन म्हणता येईल, असं नॉर्मन मन म्हणतात. क्रो अँड क्रो यांनी वर्तन परिवर्तनऐवजी सवयी ज्ञान वृत्ती यांच्या संपादनावर भर दिला. क्रो क्रो अँड क्रो यांनी सवयी ज्ञान वृत्ती यांच्यावर. पुढे अध्ययन हेनगार्ड यांचा जो काही तक्ताक्रम आहे तो पाहू, परीक्षेला पण आलेला आहे. पहिला मुद्दा आहे अंतर्मन. त्यानंतर काय होतं, तर दोन व्यक्तींमध्ये बदल होतात. त्यानंतर काय होतं, बहिर्गमन होतं. त्यानंतर व्यक्तीला लिहिता न येणे. त्यानंतर पुढे अध्ययन प्रक्रिया आणि व्यक्तीला लिहिता येणे, असा हा यांचा क्रम आहे. अध्ययन हिल हिलगार्ड यांचा आहे. आता अध्ययन प्रक्रियेचे महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया मित्रांनो. अध्ययनामुळे आकलन क्षमता वाढते. तर अध्ययन ही हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. अध्ययनामुळे कायमस्वरूपी टिकणारे बदल होत जातात. अध्ययन ही सार्वत्रिक प्रक्रिया आहे. प्रत्येक व्यक्ती, प्राणी यांचे अध्ययन एकसारखे नसते. हे अध्ययन सहेतुक असते. उद्दिष्टांशिवाय अध्ययन होऊच शकत नाही. अध्ययनात कृतीला खूप महत्त्व असते. अध्ययन ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययनात सरावाला महत्त्वाचे खूप स्थान आहे. अध्ययन ही सतत व नवीन अनुभव मिळणारी प्रक्रिया आहे. आता अध्ययन म्हणजे वर्तनातील कायमस्वरूपी घडून येणारा अपेक्षित बदल होय. तसेच या प्रक्रियेत अनुभव घेणे व अनुभवातून वर्तन सुधारणे या गोष्टींना महत्त्व आहे. वाढत्या वयात होणारे नैसर्गिक बदल हे अध्ययन होयच.
अध्ययनामध्ये क्रियाशीलता ही शारीरिक व मानसिक स्वरूपाची असते. काही विद्यार्थी अध्ययनात मागासलेले दिसतात, परंतु त्यांच्या या मागासलेलेपणावर इतर गोष्टींचाही परिणाम होतो, जसे की शालेय व्यवस्थापन दोषपूर्ण असते, शालेय शैक्षणिक साहित्याचा अभाव असणे व पर्यवेक्षक व इतर घटकांवरही सहानुभूती नसणे, अशा कारणांमुळे ती मुले अध्ययनात कमी पडतात. पुढे अध्ययनाची लक्षणे पाहूया. अध्ययन ही एक वर्तन प्रक्रिया असून उद्दिष्टाप्रत जाणारी असते. अध्ययनासाठी प्रेरणा म्हणून पारितोषिके महत्त्वाची ठरतात. उद्दिष्ट प्राप्तीच्या दृष्टीने अध्ययन धडपड काढावी लागते. उद्दिष्ट प्राप्तीसाठीच्या हालचाली आवर्तने आवश्यक ठरतात. आता आपण पाहूया मित्रांनो अध्ययन प्रक्रिया. अध्ययन प्रक्रिया मुलांविषयी महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. ज्या मुलांची अध्ययन क्षमता कमी आहे त्यांच्यासाठी अध्ययनासाठी जास्त वेळ दिला पाहिजे. ज्यांची अध्ययन क्षमता कमी असेल तर त्यांच्यासाठी मानसोपचार यांचे सल्ले घेतले पाहिजेत. जे त्यांना वेगवेगळ्या स्मरण खेळांचे आयोजन करून खेळ घ्यावे. अशा मुलांसाठी मूर्त करून अमूर्त पद्धतीचा वापर करून शिकवावे. मित्रांनो, एखाद्या विषयात विशेष रुची असेल तर प्रगती वेगाने होते. जी गोष्ट शिकायची आहे तिचे अध्ययन पूर्वी काही प्रमाणात झालेले असेल तर ते प्रगतीला हितकारक ठरते. अध्ययनासाठी योग्य पद्धतीचा प्रगतीवर चांगला परिणाम होतो. आता अध्ययन प्रक्रियेतील खालील घटक महत्त्वपूर्ण आहेत, ते आपण पाहूया. पहिलं उद्दिष्ट, दुसरा प्रेरणा, तिसरं शोध, चार हालचाल, पाच समायोजन, सहा आवर्तन, सात परिपक्वता, आठ मर्मदृष्टी. शारीरिक व मानसिक परिपक्वता असणाऱ्या मुलांवर सर डॉक्टर अर्नॉल्ड जे गिझेल यांनी प्रयोग केला. तर ते पुढे पाहूया आपण. अध्ययन प्रक्रियेचा वक्र. विद्यार्थी अध्ययन करत असताना त्यांची प्रगती व त्याने केलेले प्रयत्न यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे हे समजणे म्हणजे अध्ययन वक्र होय. आता अध्ययन वक्रावर पुढील गोष्टी आपल्याला समजतात मित्रांनो. सुरुवातीला नवीन गोष्टी शिकताना प्रगतीचा किंवा पाठांतराचा वेग सावकाश असतो. नवीन गोष्टी असल्याने त्यानंतर सवय झाली की प्रत्येक गोष्ट ही माहिती झाल्याने त्यांचा वेग वाढतो. अध्ययन करण्याची कोणतीही अडचण येत नाही, त्यामुळे वेग वाढतो, गती वाढते. त्यानंतर अध्ययनात थोडी थोडी गती कमी होऊन कितीही काही गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न केला तर आपली प्रगती होत नाहीत. याला पठारावस्था म्हणतात. पठारावस्था कधी म्हणतात तर ते समजून घ्या. यावेळी मुलांना शिक्षकांनी मार्गदर्शन करून त्यांना या अवस्थेतून बाहेर करणं काढणं खूप गरजेचं असतं. पुढे पठारावस्थेतून बाहेर पडल्यानंतर प्रगती पुन्हा होत असते आणि शेवटच्या पातळी ही शारीरिक परिसीमा होय. अध्ययनाच्या तुम्हाला स्तर विचारू शकतात, सुरुवातीला कसा असतो, नंतर कसा, पठारावस्था कधी होते आणि शारीरिक परिसीमा म्हणजे काय. किती पाढे पाठ करण्याचा प्रयत्न केला तरी पाढे पाठ होत नाहीत. विद्यार्थ्यांनी किती अध्ययन करण्याचा प्रयत्न केला तरी प्रगती होत नाही. ह्याला आपण शारीरिक परिसीमा म्हणू शकतो. आता अध्ययनात पठारावस्था निर्माण होण्याची कारणे काय आहेत? तर अभिरुची कमी होणे, दुसरा आहे एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे, तिसरा आहे कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे.
अध्ययन उपपत्ती म्हणजे काय? आता इथून पुढे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, अध्ययन उपपत्ती. एडवर्ड थॉर्नडाईक यांचा जन्म अठराशे चौऱ्याहत्तर साली झाला, ते एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत यांचा कालावधी होता. त्यांचा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत. सहसंबंध, साहचर्यवादी, संयोजनवादी उपपत्ती त्यांनी मांडली. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ त्यांनी लिहिला. यांची उपपत्ती तीन घटकांवर आधारित होती, तर कोणती ती पाहूया मित्रांनो. चेतक किंवा उद्दीपक पहिला मुद्दा आहे, दुसरा आहे प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया, आणि तिसरा मुद्दा आहे चेतक प्रतिक्रिया. पाहू यांनी यांनी मांजर, कुत्रा, मासे, कोंबड्या या प्राण्यांवर प्रयोग केले. चेतक व प्रतिसाद यांच्यामध्ये निर्माण होणारे परस्पर संबंध हाच खरा यांच्या उपपत्तीचा गाभा आहे. उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील सहसंबंध प्रस्थापित होणे म्हणजे अध्ययन होय ही व्याख्या केली. तसेच त्यांनी प्रयत्न प्रमाद ही उपपत्ती मांडली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत शेअर करा. रोज रात्री झोपताना कानात कॉड टाका, हेडफोनच्या माध्यमातून किंवा कशा माध्यमातून तुम्ही रोज फक्त हे ऐका. स्क्रीनच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. जर तुम्हाला वाटलं तर स्क्रीनचे स्क्रीनशॉट काढून ठेवा, ऐकू शकताय तुम्ही अशा पद्धतीने. परंतु हे खूप मानसशास्त्र हे खूप महत्त्वाचं इथे मी डिटेल स्वरूपात तुम्हाला दिलेले आहे. जे आलेले प्रश्न आहेत ते रिपीट होत आहेत, ते तेही ते मी इन्क्लूड केलेले आहेत, ते प्रश्न तुम्हाला समजेल. तर अशा पद्धतीने आहे. पुढे पहा, अध्ययन विषयक नियम कोणते आहेत? अध्ययन विषयक नियम तर सज्जतेचा नियम पहिला, दुसरा आहे पुनरावृत्तीचा नियम, तिसरा परिणामाचा नियम, चौथा प्रतिक्रियेचा समर्पकतेचा नियम आहे, पाचवा आहे परिणामाच्या वैविध्याचा नियम. अशा पद्धतीने हे नियम आहेत. पुढे पहा, थॉर्नडाईक यांच्या मते मानसशास्त्रीय निष्कर्ष हे मज्जासंस्थेशी संबंधित असतात. मज्जासंस्थेशी अध्ययन प्रक्रियेत प्रत्यक्ष कृतीला महत्त्व आहे. हा मानसशास्त्रज्ञ बुद्धिमत्ता बहुघटकांनी बनलेली आहे ही उपपत्ती यांनी मांडली. त्यांनी स्पियरमन यांच्या उपपत्तीवर आक्षेप घेतले. पहा, थॉर्नडाईक यांनी स्पियरमन यांनी जी उपपत्ती म्हटली त्याच्यावर आक्षेप घेतले. काय घेतले तर मज्जातंतू या घटकावर बुद्धीचा संबंध यावर त्यांनी जोर दिला. थॉर्नडाईक संयोजनवादी उपपत्तीमध्ये मांजरावर प्रयोग केल्यावर त्याला अध्ययन प्रक्रियेची पुढील वैशिष्ट्ये दिसून आली. कोणती कोणती? तर प्रेरणा शोधनात्मक हालचाली, योगायोगाने येणारे यशाचे दृढीकरण. दोन, समान अध्ययन परिस्थितीमधील विषयाचे ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक व उद्दिष्टे यामध्ये समानता असेल तर अध्ययन संक्रमण होते. ही समान घटक उपपत्ती मध्ये मानलेली आहे. थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाण पद्धतीच्या संदर्भात खालील मुद्दे काय आहेत ते पाहूया आपण मित्रांनो. या पद्धतीने अध्ययन करताना प्रगती अगदी सावकाश होते. अनावश्यक हालचालींमुळे अधिक श्रम होतात. या पद्धतीमुळे मिळालेले यश हा पुष्कळ वेळा शुद्ध योगायोगाने असतो. संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत सहज संक संक्रमित होतात.
बुद्धी व मज्जातंतू यांचा संबंध परस्परावर अवलंबून असतो. पुढचे शास्त्रज्ञ आहेत मित्रांनो पॅवलॉव, अठराशे एकोणपन्नास ते एकोणीसशे छत्तीस, जे रशियन शरीर विज्ञान शास्त्रज्ञ होते. आता यांनी काय सांगितलेले आहे, अभिजात अभिसंधान उपपत्तीचा स्वीकार पुरस्कार केला त्यांनी. याने कुत्र्यावर प्रयोग केला होता एकोणीसशे सत्तावीस. यांनी वर्तनवादी दृष्टीने मानसिक प्रक्रियांचा अभ्यास केला. अभिसंधान म्हणजे चेतकाची जोडलेल्या प्रतिसादाचा संबंध नवीन चेतकाशी निगडीत करणे. अभिसंधान म्हणजेच एखाद्या प्रक्रियेचा नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रक्रिया घडवून आणणे, असं पावलोव यांनी अभि अभिसंधान पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. पुढं अभिसंधान प्रतिक्रिया म्हणजे काय बघा. अभिसंधानापूर्वी काय होतं बघा, नैसर्गिक उद्दीपक म्हणजे चेतक अन्न जे आहे आणि नैसर्गिक प्रतिक्रिया काय प्रतिक्रिया काय तर लाळ. पहा, अनैसर्गिक चेतक काय तर घंटानाद आणि लाल निर्मिती नाही, कान टवकारणे किंवा मान वळवणे. आता हे जे काय आहे ना ते तुम्हाला फडके प्रकाशन पुस्तक आहे त्यामध्ये आहे, ते दिलेलं आहे त्यांनी की अभिसंधान पद्धतीमध्ये कसा की एक जे कुत्र हे असतो, कुत्रा असतो आणि त्याला काय दाखवलं किंवा नाही का घंटा वाजवलं की त्याला खायला भेटणार आहे या वेळेत, मग तो काय करतो त्यात लाळ उत्प म्हणजे तयार होते. पुढे पहा, अभिसंधानामध्ये काय होतं, नैसर्गिक चेतक अन्न आहे बघा. त्यानंतर काय होतं तर अनैसर्गिक चेतक घंट घंटानाद म्हणजेच काय तर अन्न आणून देणार आहे आपण, पण ते कधी ज्यावेळेस घंटा वाजवल त्यावेळेस. आणि पुढे काय होतं लाळ निर्मिती म्हणजे काय होतं पहा मित्रांनो, हे थोडक्यात समजून सांगतो तुम्हाला. आता हे जे अन्न आहे ते अन्न येणार आहे समजा, आणि तर त्यासाठी काय करतात घंटा वाजवला जातो. म्हणजे कुत्र्याला कळतं भाऊ घंटा वाजला म्हणजे आता आपल्याला जेव्हा येणार आहे, मग ॲटोमॅटिक त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये लाळ येते अशा पद्धतीने. आता अभिसंधानानंतर काय होतं बघा, अनैसर्गिक चेतक अभिसंधान चेतक घंटानाद, घंटानाद झाला की नैसर्गिक चेतक प्रतिक्रिया अभिसंधित प्रतिक्रिया काय होते लाळ ॲटोमॅटिक. म्हणजे कुत्र्याला माहिती आहे बाबा की आता दोन वाजलेत, त्याला माहीत नाही वेळ, पण घंटा वाजला की त्याला माहिती आहे बाबा आता जेवण येणार म्हणजे दोन वाजले आता आपल्याला, मग तोंडामध्ये तो वाट पाहत होतो, पाठ वाट पाहतो की कधी बाबा जेवण येते आणि त्याच्या तोंडात लाळ निर्मिती होते. अभिसंधान प्रक्रियेचा स्थूल नियम काय मित्रांनो पहा, दृढीकरण नियम, पहिला नियम दृढीकरणाचा, दुसरा आहे उद्दीपक सामान्यीकरण नियम, तिसरा आहे उद्दीपक विलोपन नियम, चौथा आहे उद्दीपक नियोजन नियम. हे चारही नियम लक्षात ठेवा मित्रांनो. आता उपपत्तीचे वैशिष्ट्ये पाहूया आपण मित्रांनो. उपपत्तीच्या निष्कर्षांना एक वैज्ञानिक आणि प्रायोगिक बैठक प्राप्त होते. अध्ययन क्षमता म्हणजे चेतकांना उद्दीपक यांना प्रतिक्रिया करण्याची क्षमता होय व ही क्षमता मज्जासंस्थेच्या रचनेवर अवलंबून असते. उद्दीप उपपत्ती ही केवळ प्रतिसादात्मक वर्तनाशी निगडीत असते. पॅवलोव मते अभिसंधान हे नेहमी निरोधनात्मक पार्श्वभूमीवर घडून येते. लक्षात ठेवा, प्रथम संकेत प्रणालीचा संबंध मानवी अध्ययनाशी जोडला आहे.
दुसरा आहे द्वितीय संकेत प्रणालीचा संबंध मानवी वाचेला जोडलेला आहे. अशा पद्धतीने अभिजात अभिसंधान उपपत्तीचे शैक्षणिक महत्त्व आपण पाहूया मित्रांनो. कृतीवर भर, पहिला मुद्दा काय, कृतीवर भर. दुसरा आहे साहचर्य संबंधावर भर. तिसरा आहे आवर्तने. चौथा आहे योग्य सवयी लावणे. पाचवा आहे पारितोषिकांचा उपयोग. सहावा आहे प्रेरणा निर्मिती आणि सातवा आहे सवयींचे निष्कर्षण. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे जे काय ते आपण पाहिलेलं आहे. आता पुढे आपण जर पाहायचं तर स्किनर आहेत, अल्बर्ट बांडुरा आहेत, जेरन ब्रुनर आहेत, भरपूर आहेत. तर आज आपण येथे थांबूया मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो मी कशी पी डी एफ आहे हे पहा. आता ही पी डी एफ स्क्रीन मी जी वर करतोय तर तुम्हाला ही दिसणार नाही, थोडंसं ब्लर दिसेल. अशा पद्धतीने ही एवढी भरपूर मोठी पी डी एफ आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हे पहा शेवट आहे अशा पद्धतीने. तर शेवट मी मार्कांचं पण इथे तुम्हाला दाखवलेलं आहे, कसं हे करून आराखडा पण दाखवलेला आहे कशा पद्धतीने जो प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे तोही इथे मी दाखवलेला आहे. मार्कांचं विभाजन कसं आहे कसं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काय आहे ती ही आहेत, तर ह्या नोट्स आहेत अशा पद्धतीने. तर हा जो काही व्हिडिओ आहे तो मित्रांनो तुम्ही सर्वांनी शेअर करा. तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. सर्वांनी चॅनल आपले सबस्क्राईब.